लग्नसराई सस्नेह निमंत्रण समस्त ग्राहक परिवार चिरंजीव फॅशन व चिसौका परंपरा यांचा शुभविवाह तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस पासून पुढे करण्याचे योजिले आहे. तरी आपण या शुभ मंगल प्रसंगी उपस्थित राहून शोभा वाढवावी. विवाह स्थळ एच एम राजपाल, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव. निमंत्रक एच एम राजपाल. दुकानाला चादरी आडव्या लावून अनोख्या पद्धतीनं चोरी करणाऱ्या बिहार राज्यातील घोडासहन येथील घड्याळ चोरीसाठी कुप्रसिद्ध असलेल्या चादर गँगचा पर्दाफाश करण्यात स्थानिक गुन्हे शाखेला यश आलं असून तब्बल आठ आरोपींना पोलिसांनी गजाआड केलंय. सदरचं सविस्तर वृत्त असं की कोपरगाव शहरातील संजय लालचंद जैन वय एकसष्ट यांच्या मालकीचं गुरुद्वारा रोडला असलेल्या कोपरगाव शहरामध्ये सचिन वॉच कंपनी असं घड्याळाचं दुकान आहे. दिनांक अठरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी अज्ञात चोरट्यांनी पहाटेच्या सुमारास दुकानाला चादरी आडव्या लावून सदर दुकानाचं शटर उचकटून दुकानातील विविध कंपनीचे लाखो रुपयांचं घड्याळ व रोख रक्कम असा जवळपास बत्तीस लाख रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला होता. यामुळे शहरात एकच खळबळ उडाली होती. याबाबत कोपरगाव शहर पोलीस घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात येऊन तपास सुरू होता. अहिल्यानगरचे पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी स्थानिक गुन्हे शाखेस या गुन्ह्यांचा समांतर तपास करून गुन्हा उघडकीस आणण्याबाबत आदेश दिले होते. या अनुषंगानं स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी त्यांच्या पथकामार्फत तपास सुरू केला होता. सदर तपास सुरू असताना तीस चार दोन हजार पंचवीस रोजी पथकाला गोपनीय व तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे सदरचा गुन्हा सुरेंद्र जयमंगल दास राहणार घोडासहन बिहार व त्याचे इतर सात साथीदारांनी केला असून ते सध्या शिरूर जिल्हा पुणे परिसरात असल्याची माहिती प्राप्त झाली. त्यानंतर पथकानं शिरूर जिल्हा पुणे येथे संशयितांचा शोध घेऊन यातील आरोपी सुरेंद्र जयमंगल दास वय चाळीस वर्ष, रियाज नईम अन्सारी वय चाळीस वर्ष, पप्पू बिंदा गोस्वामी वय चौवेचाळीस वर्ष, राजकुमार चंदन साह वय वीस वर्ष, राज राजूकुमार बिराप्रसाद वय पंचेचाळीस वर्ष, नईम मुन्ना देवान वय तीस वर्ष, राहुल कुमार किशोरी प्रसाद वय सव्वीस वर्ष, गुलशन कुमार ब्रह्मानंद प्रसाद वय पंचवीस वर्ष, सर्व राहणार घोडासहन, तालुका घोडासहन, जिल्हा मोतीहारी, राज्य बिहार असे मिळून आल्यानं त्यांना ताब्यात घेत गजाआड केलं असून त्यांच्याकडून शंभर महागडे घड्याळे, दोन वायफाय राऊटर, सात मोबाईल असा एकूण दहा लाख बासष्ट हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. या गुन्ह्यातील मोबिन देवान व मुकेश शहा दोघे राहणार घोडासहन ह्या तालुका घोडासहन जिल्हा मोतीहारी राज्य बिहार हे दोन आरोपी फरार असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. ताब्यातील आरोपितांना विश्वासात घेऊन त्यांनी इतर ठिकाणी अशा प्रकारचे गुन्हे केले अगर कसे याबाबत विचारपूस केली असता कोपरगावसह छत्रपती संभाजीनगर शहरातील भटक भटकल गेट परिसरात रात्रीच्या वेळी मोबाईल शॉप फोडून मोबाईल फोन चोरले आहेत. चोरी केलेले मोबाईल हे नेपाळ देशात विक्री केल्याची माहिती सांगितली आहे. सदरची कौतुकास्पद कामगिरी कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी शिर्डी शिरीष वमने यांचे सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केलेले आहे.
अठरा तारखेला कोपरगाव शहरातून सचिन वॉच कंपनी या दुकानातून रात्री काही अज्ञात चोरट्यांनी साधारण दोनशे पंच्याहत्तर घड्याळं आणि साडेतीन लाख रुपये रोख असं साधारण पंचवीस ते तीस लाखाचा मुद्देमाल हा चोरून नेलेला होता. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे ए पी I Thorat आणि टीम यांची गट टीम गठीत करण्यात आलेली होती. घटनास्थळाला जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक तसेच सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी भेटही दिलेली होती. त्याप्रमाणे तांत्रिक विश्लेषण आणि इतर माहितीच्या आधारे बिहार राज्यातील घोडासन येथील एक सराईत टोळी ता शिरूर येथे ताब्यात घेण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश मिळालेलं आहे. स्थानिक गुन्हे शाखेने विविध पुरुषांची तसेच स्त्रियांची महागडी घड्याळ एक साधारण शंभर घड्याळं ही त्यांच्या ताब्यातून आत्तापर्यंत रिकवर केलेली आहे.
निर्भीड न्यूज, योगेश डोके, कोपरगाव. सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव.